जय भीम सर्वांना, जय भारत, जय संविधान. आपण बघतोय की महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागले. आपल्या घरापर्यंत, आपल्या दारापर्यंत, आपल्या गावात दादा, भाऊ, ताई हे सगळे येत आहेत. आपल्याला भावनिक आव्हान करतायत, प्रलोभनांना बळी पाडतायत, मेळावे चाललेले आहेत, सभा चाललेल्या आहेत. पण या सगळ्यांमध्ये आपला हक्क आणि आपला मूलभूत प्रश्न मात्र बाजूला पडतोय. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदिवासी, दलित अर्थात एस सी आणि एस टी यांच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये एक निकाल दिलाय आणि या निकालात तुम्हाला क्रिमिलेयरची जाचक अशी अट घातलेली आहे. तुम्ही म्हणाल आता क्रिमिलेयरची जाचक अट कशी असू शकते? कारण क्रिमिलेयर मुळातच ज्यांच्या ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे साडेआठ लाख साडेआठ लाखाच्या वर असे आहे अशांसाठी क्रिमिलेयरची अट ठरते. ज्या ठिकाणी आम्ही पाहिलं तर आमच्या आदिवासी अनुसूचित जाती जमातीतल्या बांधवांकडे पिढ्यानपिढ्या कुठलीही स्वतःची स्थावर जंगम मालमत्ता नव्हती किंवा इस्टेट नव्हत्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या कष्टानं व परिश्रमानं आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला विकासाची दारणं उघडी करून दिली व संधी दिल्या. या संधीच्या माध्यमातून गेल्या पंचाहत्तर वर्षामध्ये आम्ही ज्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत त्यामध्ये आमचा परिश्रम आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आरक्षणाची संधी आहे. पण या संदर्भात कुणीही बोलायला तयार नाही. तुमच्या दारापर्यंत येणारा दादा, भाऊ, ताई याविषयी मात्र भूमिका घ्यायला तयार नाहीत. मतांचा जोगवा मात्र हे मागणार आहेत. ही क्रिमिलेयरची अट जाचक कशी ठरू शकते? एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा केवळ वर्गीकरणाचा नाहीये, तर क्रिमिलेयरच्या मागणीच्या माध्यमातून इथला जो शिकलेला वर्ग आहे, इथला जो एस सी एस टी जो अठ्ठावन्न अनुसूचित जाती जमाती वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये वर्गीकरण झालेला वर्ग आहे, यामध्ये असलेला सुशिक्षित शिक्षित असेल, अशिक्षित असेल, या ठिकाणचा बेरोजगार असेल, हा सगळ्याच्या सगळा हा स्वतःच्या विकासाची दारं आणि पुढच्या पिढ्यांसाठी असलेल्या ज्या संधी आहेत त्या कायमच्या मात्र बंद होतील. एकदा तुम्हाला आरक्षण मिळालं, अर्थात या पिढीमध्ये जर तुमच्या कोणी सरकारी नोकरदार असेल किंवा वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ घेत असेल, वेगवेगळ्या शासकीय योजनांच्या माध्यमातून स्वतःच्या जीवनमान अर्थातच रोजीरोटीचा प्रश्न असेल, त्यासोबतच तुमचं राहणीमान असेल, तुमचं घरदार असेल, तर याच्यामध्ये सुधारणा होत असेल आणि त्याचं आर्थिक उत्पन्न वाढत असेल, ज्यामध्ये त्याच्या कष्टाचा देखील भाग आहे, तर त्यामध्ये मात्र एकदा तुमचं आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढल्यानंतर, तुमचं जीवनमान उंचावल्यानंतर या क्रिमिलेयरच्या जाचक अटीमध्ये तुम्ही अडकता आणि त्यानंतर मग पुढच्या पिढींना मात्र या आरक्षणाच्या माध्यमातून मिळालेल्या ज्या संधी आहेत, जो लाभ आहे तो मिळणार नाही. यामध्ये काय काय असणार आहे, तर यामध्ये असणार आहे तुमची शिष्यवृत्ती, शासकीय संधीच्या विकासाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या कल्याणकारी योजना, अर्थातच सामाजिक न्याय विभागाच्या वतीने देत असलेल्या योजना असतील, कृषी विभागाच्या वतीने दिल्या गेलेल्या योजना असतील, आदिवासी विकास विभागाच्या वतीने दिल्या गेलेल्या योजना असतील, या सगळ्या योजना यामध्ये समाविष्ट आहेत. याचा तोटा केवळ एकट्या बौद्ध समुदायाला नाहीये, तर एस सी आणि एस टी म्हटल्या जाणाऱ्या त्या सगळ्या अठ्ठावन्न जाती वर्गाला आहे, जो जातीवर्ग या ठिकाणी पिढ्यानपिढ्या डावलला गेला होता. इथल्या सरंजामी भांडवली, इथल्या ब्राह्मणी आणि इथल्या राजकारण्यांच्या वतीने देखील त्याचं आत्ताच्या क्षणाला शोषण होत आहे. पण याविषयी मात्र कुठल्याही प्रकारे भूमिका घ्यायला एकतर महाविकास आघाडी पण तयार नाहीये. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले काँग्रेस असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल, हे देखील याविषयी भूमिका घ्यायला तयार नाहीयेत. वेगवेगळे जे स्थानिक प्रादेशिक पक्ष आहेत त्यामध्ये असलेले अति बोटावर मोजण्या इतके पक्ष असतील की ते या संदर्भात बोलतायत, पण तुमच्या दारापर्यंत येणारा दादा भाऊ आणि ताई याविषयी बोलायला तयार नाहीये. आरक्षण, या आरक्षणातलं वर्गीकरण, त्यामध्ये टाकलेली क्रिमिलेयरची अट, यामुळे होणारं आमच्या पुढच्या पिढ्यांचं नुकसान आणि पुन्हा एकदा आम्ही मागे फेकलं जाणं, याविषयी आपल्याला ठोस भूमिका घ्यावी लागेल आणि ही ठोस भूमिका घेण्यासाठी आपल्याला एकजूट व्हावं लागेल. या क्षणाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी ठोस भूमिका घेत आहेत आणि सामाजिक हक्काची आणि अधिकाराची जी लढाई इथल्या एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये लढली जात आहे, त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सोबतीने उभं राहावं.